मारणं, ओरबाडणं, बोचकारणं, कपडे फाडणं, एखाद्याची पात्रता काढताना आपणच आपली पातळी सोडून वागणं, घरच्यांपर्यंत टीका करणं, अत्यंत निंदनीय घाणेरड्या भाषेमध्ये बोलणं, प्रेमाच्या नावावरती दोघात तिसरा असा खेळ दाखवणं, हे सगळं म्हटलं तर तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? अर्थात bigg boss. Bigg boss मराठीचा आत्ताचा सीझन हा प्रचंड गाजतोय. खरं बघायला गेलं तर बिग बॉसचे चारही सीझन तसे चर्चेत होतेच, पण गाजले नव्हते असं विधान खरं तर या शोशी संबंधित एका कलाकाराने केलेलं आहे. इतकंच नाही तर प्रेक्षकांमध्ये सुद्धा बिग बॉस या विषयावरती प्रचंड चर्चा होत असते. चर्चा म्हणायला टीकाच होत असते. निकीने असं केलं, निकीला बिग बॉस फेवर करतात, आर्याने मारलं हे पण चुकलं, जान्हवी अशी कशी बोलते, पॅडी दादा असं कसं बोलतात, ह्या सगळ्या मुद्द्यांवरून सगळे प्रेक्षक या शोवरती टीका करत असतात. पण you can hate me or you can love me but you cannot ignore me या तत्वानुसार हेच सगळे प्रेक्षक पुन्हा रात्रीचे 9 वाजले की बिग बॉस बघायला टीव्ही समोर बसतात. एखाद्या वेळेस एपिसोड मिस झाला की तो फोनवरती पण बघतात. त्यामुळे असं कोणतं नेमकं रसायन आहे, असं कोणतं नेमकं गमक आहे जे या बिग बॉसला उमगलंय आणि त्यामुळे इतकी टीका होऊनही, इतक्या शिव्या मिळूनही बिग बॉस हा शो प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतोय, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहतात loksatta live. तर बिग बॉस आवडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हा एक सो कॉल्ड रियालिटी शो आहे. रियालिटी शो म्हणजे काय, तर जे आहे जसं आहे तसं प्रेक्षकांसमोर मांडणारा हा एक मंच आहे. त्यामुळे सिरियलमध्ये किंवा चित्रपट, नाटक या सगळ्यामध्ये जी एक स्क्रिप्ट बनवलेली असते, एक फिक्शनल आभासी जग उभारलेलं असतं, तसं या शोजमध्ये होणं अपेक्षित नसतं. किंबहुना आता सगळ्या शोजमध्ये कमी अधिक प्रमाणात स्क्रिप्ट ही इन्क्लूड केली जाते असा दावा केला जातोय, असा वाद होतोय. मात्र या रियालिटी शोचा जर आपण गाभा बघितला, त्याचं मूळ बघितलं, तर यामध्ये जे स्पर्धक सहभागी झालेले आहेत ते त्यांच्या खऱ्या आयुष्यात जसे आहेत तसे ते स्क्रीनवर आणि त्या माध्यमातून प्रेक्षकांच्या समोर दिसावेत असं अपेक्षित असतं. आता हे बरेच सारे जे रियालिटी शो आहेत ना, ते स्पर्धात्मक असतात. म्हणजे काय, तुम्हाला त्या शोमध्ये टिकून राहण्यासाठी चढाओढ करणं, स्पर्धा करणं गरजेचं असतं. आणि अशी परिस्थिती ही शोकडून, शोच्या निर्मात्यांकडूनच तयार केली जाते. आणि या परिस्थितीमध्ये हे जे सगळे स्पर्धक आहेत त्यांच्यामध्ये कधी वैर होतं, कधी भांडणं होतात, कधी मैत्री होते, तर कधी कधी प्रेमही जुळून येतं. आणि याच सगळ्या भावभावनांमुळे हा शो खऱ्या अर्थाने मसालेदार आणि TRP देणारा ठरतो. सध्या घडीला रियालिटी शोजचे 4 प्रकार आहेत. त्यातला एक प्रकार म्हणजे आपण आत्ता म्हटलं तसं स्पर्धात्मक रियालिटी शोज, बिग बॉस सारखे रियालिटी शोज. त्याशिवाय लाईफस्टाईलशी संबंधित रियालिटी शोज म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला एखादी कलाकुसर शिकवली जाते किंवा एखादा कुकिंग शो असतो, या पद्धतीचे शोज. तिसरा शो म्हणजे Talent based show, India's Got Talent, Indian Idol यासारखे जे शोज आहेत ज्यामध्ये तुम्हाला तुमची प्रतिभा सादर करायची असते आणि त्यानुसार तुम्हाला स्पर्धा फॉलो करून त्यानुसार बक्षीस मिळतं, तुम्ही हरता जिंकता, जे काही घडतं ते घडतं. आणि चौथा प्रकार म्हणजे डेटिंग किंवा मॅरेज, लग्नाशी संबंधित शो. म्हणजे बिग बॉसमधले जे अनेक स्पर्धक आहेत किंवा बिग बॉस सारख्या शोमध्ये सुद्धा जी प्रेम प्रकरणं जुळतायत असं दाखवलं जातं, ते सुद्धा याच रियालिटी शोच्या प्रकाराचा एक भाग म्हणून आपण पाहायला हवं. तर या चारही प्रकाराच्या रियालिटी शोजमध्ये प्रेक्षकांना स्पर्धकांचा खरा चेहरा पाहायचा असतो आणि तो खरा चेहरा जे कॅमेरा क्रू दाखवतं ते सुद्धा त्यामध्ये सहभागी असतात. काही वेळेला हे स्पर्धक असं करण्यासाठी किंवा अशी स्थिती घडवून आणण्यासाठी तसे तयार केले जातात किंवा तसं त्यांना सूचना दिल्या जातात आणि जर त्यांच्याकडून नैसर्गिकरित्या अशा प्रतिक्रिया समोर येत नसतील तर मग शोच्या कॉन्सेप्टमध्येच किंवा त्याच्याच कथानकामध्ये असे काहीसे ट्विस्ट आणले जातात ज्यामुळे एकतर त्यांना एकमेकांच्या विरुद्ध किंवा एकमेकांच्या बरोबर उभं केलं जातं. तुम्हाला माहिती आहे का, आता आपण रियालिटी शोजची चर्चा करतोय. सद्य घडीला जगामध्ये असंख्य रियालिटी शोज आहेत, मात्र मूळ पहिला रियालिटी शो कुठला होता हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर 1973 साली PBS या चॅनलवरती आलेला अन अमेरिकन फॅमिली हा शोमध्ये एका कुटुंबाच्या दैनंदिन आयुष्यातला संघर्ष दाखवण्यात आला होता. यामध्ये कुठलाही अभिनेता अभिनेत्री हे समाविष्ट नव्हते, त्यामुळे आपल्यासारखंच काहीसं समोर स्क्रीनवरती दिसतंय असं बघून लोक या शोकडे आकर्षित होऊ लागले आणि इथूनच खऱ्या अर्थाने रियालिटी शोचं जे मूळ आहे ते रुजायला लागलं. याच प्रकारचा शो म्हणजे बिग बॉस. खरं तर 1999 मध्ये या बिग बॉसचं खरं मूळ व्हर्जन म्हणजेच बिग ब्रदर हा शो आला होता. हा सुरुवातीला डच रियालिटी शो होता, मात्र त्यानंतर या शोचे अनेक देशांमध्ये अनेक प्रादेशिक भाषांमध्ये सुद्धा व्हर्जन समोर आले आणि त्यातलाच एक भाग म्हणजे bigg boss Marathi. 2018ला मराठीमध्ये बिग बॉस सुरू झाला. यापूर्वी हिंदीमध्ये बिग बॉस होता, त्याशिवाय काही प्रादेशिक भाषांमध्ये सुद्धा बिग बॉस हा खेळ खेळवला जायचा. 2018 पासून आतापर्यंत बिग बॉस मराठीचे 4 सीझन आलेत आणि सध्या या खेळाचा 5वा सीझन चालू आहे, जो प्रचंड चर्चेत आहे आणि त्याच निमित्ताने खरं तर आपण आजचा हा व्हिडिओ बनवतोय. आता आपण वळूयात मुख्य मुद्द्याकडे, तो म्हणजे बिग बॉसवरती टीका होऊ नये, लोक बिग बॉस का बघतात, तर त्याची कारणं आहेत. तर कारण नंबर 1, मानवी भावभावनांचा खेळ. बिग बॉसमध्ये खरं तर पहिल्या आठवड्यापासून आपण ऐकताय की हा खेळ मानवी भावभावनांचा आहे. म्हणजे काय, तर या संपूर्ण खेळामध्ये जे जे स्पर्धक आहेत त्यांच्यामध्ये कधी मैत्री होते, कधी भांडणं होतात, कधी कधी त्यांचं प्रेम जुळून येतं. तर या सगळ्या ज्या काही गोष्टी आपण स्क्रीनवर बघतो त्यामुळे प्रेक्षकांच्या मनात कुठेतरी आनंद, राग, दुःख या सगळ्या भावना निर्माण होतात. आणि ज्या व्यक्ती अधिक भावनाप्रधान आहेत त्यांना या सगळ्या गोष्टी भावतात आणि त्यामुळे ते या शो विषयी चर्चा करू लागतात, किंबहुना हा शो पाहू लागतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे या सगळ्या स्पर्धकांचा वापर करून प्रेक्षकांसाठीच एक व्यूहरचना केली असते. सोप्या शब्दात सांगायचं तर तुम्ही आत्तापर्यंतचे सगळे सीझन जे तुम्ही पाहिले असतील त्याचा विचार करून बघा. प्रत्येक वेळेला दोन गट या खेळामध्ये दिसतातच. एक असतो जो अरेरावी करतो, जो दमदाटी करतो, जबरदस्ती करतो, ओढाताण करतो, आणि दुसरा असतो जो बिचारा शोषिक आहे, सात्विक आहे, बिचारा आहे. आणि त्यामुळेच याच्यामध्ये एक विरोधाभास निर्माण होतो आणि हाच विरोधाभास बघणं प्रेक्षकांनाही आवडतं. म्हणजे काय, तर आपल्याला सगळ्यांना लहानपणापासून हे शिकवलं जातं, शेवट नेहमी सत्याचा होतो, चांगलं कर्म हेच जिंकतं. आता ही अशी स्पर्धा किंवा ही अशी चढाओढ जिथे निर्माण केली जाते तिथे फायनली तरी सत्याचा असत्यावर विजय होणार का हे बघण्यासाठी प्रेक्षक शेवटपर्यंत हा खेळ पाहत राहतात. आणि यातलाच एक भाग म्हणजे बक्षीस आणि शिक्षेचं चक्र. आता तुम्हीही शोमध्ये बघितलं असेल, एखाद्या स्पर्धकाने जर चांगली कामगिरी केली किंवा तो एखादा खेळ जिंकला तर त्याला किंवा तिला बक्षीस स्वरूपात काही लक्झरी आयटम्स दिले जातात, जास्त फुटेज दिलं जातं. आणि याविरुद्ध एखाद्याने चूक केली किंवा एखाद्याकडून एखाद्या खेळामध्ये पराभव झाला तर त्याला शिक्षा दिली जाते. हे बक्षीस आणि शिक्षेचं चक्र पाहण्यासाठी नेमकं कोण विजयी होतंय, कोण अयशस्वी होतंय हे पाहण्यासाठी प्रेक्षकांच्या मनामध्ये औत्सुक्य निर्माण होतं आणि त्यातूनच अधिकाधिक वेळा हा शो बघितला जातो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मतदान. तर सार्वजनिक मतदान प्रणालीतून म्हणजेच या शोमध्ये आपल्याला असं सांगितलं जातं की तुमच्या आवडीच्या स्पर्धकाला जर वाचवायचं असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी वोटिंग करणं गरजेचं आहे. म्हणजेच प्रेक्षकांच्या मनात हा आभास निर्माण केला जातो की या शोचं नियंत्रण हे तुमच्या हातात दिलेलं आहे. त्यामुळेच आपल्याला असं वाटायला लागतं की मला हा स्पर्धक आवडतो तर मी याला वाचवण्यासाठी वोट करणार, किंवा मला हा स्पर्धक आवडत नाही तर मी याला शोमधून बाहेर काढू शकतो. खरं तर हे तंत्र सुरुवातीला बऱ्यापैकी काम करत होतं. आत्ता बऱ्यापैकी प्रेक्षकही सुजाण झाल्यामुळे कितपत वोटिंग होत असेल हा एक वेगळा प्रश्न आहे. मात्र बऱ्याचदा असं होतं की आपण एखाद्यासाठी वोट करूनही तो स्पर्धक स्पर्धेतून बाहेर जात नाही किंवा तो स्पर्धक टिकून राहतो. या वेळेला ह्या शोकडून धक्कातंत्र वापरलं जातं. म्हणजे काय की या एखाद्या स्पर्धकावरती इतकी टीका होतीये तरी पण हा शोमधून बाहेर कसा पडत नाही, बरं तो बाहेर पडत नाही मग दुसरं कोण बाहेर पडणार, या सगळ्या विषयीची कुतूहल भावना आपल्या मनात निर्माण होते आणि परिणामी ते कुतूहल पूर्ण करण्यासाठी का होईना पण आपण हा शो बघतो. पुढचं कारण आहे म्हणजे होस्टचा प्रभाव. आता तुम्ही बघत असाल की बाचा टीव्ही, भाऊचा धक्का यासारख्या माध्यमातून एखाद्या आठवड्याभरात जे जे कार्य त्या घरामध्ये पार पडतं, जसा खेळ रंगतो त्यावर टिप्पणी करण्यासाठी आठवड्याच्या शेवटी एक सत्र भरवलं जातं, शाळा भरवली जाते. तर आपल्या मनातल्या भावना हा होस्ट त्या स्पर्धकांपर्यंत पोहोचवतोय का, किंबहुना त्यांची कान उघडणी करतोय का, हे पाहण्यासाठी प्रेक्षक पुन्हा एकदा बिग बॉस पाहण्याकडे वळतात. पुढचा पॉइंट आहे क्लिफ हँगर्स किंवा टीजर्स. तुम्ही अनेकदा बघितलं असेल ना, प्रचंड वाद पेटलाय, भांडणं होत आहेत आणि त्याच वेळेला एपिसोड संपतो आणि मग पुढच्या भागात काय होणार आहे याचा एक छोटासा प्रोमो टाकला जातो. यातून पुन्हा एकदा आपल्या मनामध्ये कुतूहल निर्माण होतं की अरे आजच्या भागामध्ये एवढं भांडण झालं होतं, मग नेमकं हे भांडण कोण जिंकणार, कोणाच्या बाजूने निर्णय येणार, आणि हे पाहण्यासाठी पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी 9 वाजता उठून आपण बिग बॉस पाहायला समोर बसतो. पुढचा आणि शेवटचा पॉइंट असा, तो म्हणजे या सगळ्या स्पर्धेमध्ये जर आपण बघितलं तर जे स्पर्धक समाविष्ट केले जातात त्यांचा प्रत्येकाशी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात एक संबंध किंबहुना एक प्रादेशिक ओळख तरी असते. महाराष्ट्राच्या किंबहुना देशभरातल्या विविध भागांमधून आणि विविध ऑडियन्समध्ये प्रसिद्ध असलेल्या स्पर्धकांना या खेळामध्ये घेतलं जातं आणि त्यामुळेच हा एक स्पर्धक माझ्या राहत्या भागातून आहे असं बघण्यासाठी का होईना पण प्रेक्षक या शोकडे वळतात. आणि ह्या एकूण सगळ्या पॉइंट्सना एकत्रित करून जर आपण बघितलं तर मी जसं सुरुवातीला वाक्य म्हटलं, you love me or you hate me but you cannot ignore me, यानुसार प्रेक्षक टीका करूनही पुन्हा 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 बिग बॉस बघत राहतात. तुम्हाला हे मुद्दे पटले का? आणि पटले असतील तर त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया ही आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर बिग बॉस पाहणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर सुद्धा आवर्जून शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.